महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या त्या स्थळी हे मन जाय माझे त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे. मी मस्तक ठेवितो ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु पाहिजे दोने. बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव वासुदेव शिवा पार्वती हर हर महादेव बजरंग बली की जय. श्री गणेशाय नमः. जय अनंत रूपा अनंत शयना चैतन्य रूपा करुणाचला लीला विग्रही जगजीवना पतित पावना पांडुरंगा. जय जय विष्णू लक्ष्मीपती श्रीसागरी हे धरणे वसोई हे दुनिया अवतार नानावती देशे निश्चय देवा. दुर्वासे चरिता अंबारशी त्याचे सोसले गर्भवास मत्स्य भुवनी शंकासुरास निजपदाशी पार्वतीशी सुवाणी घेऊन सायुज मुक्ती अद्यापि कलिवरात वाचे हाती आयशा पार्वती कृती वनिता स्तुती फळकर्या कूर्म रूप धरणी घननिळ पाती धरला मंडळाचळ 14 रत्ने काढून तत्काळ अमरपाळ तृप्त केले. बोला पुंडलिका
पुंडलिका
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
अवतार तुवा घेतला शारंग धरे परी निज भक्ताच्या कैवारे सगुण साकार होतासी.
आणि कलियुग पुढं लागले आणि कलियुगात सुद्धा तू पांडुरंगा अवतार घेतलास, भूत रूपान राहिलास, तरी सुद्धा भक्तांचं रक्षण करतोय आणि सगुण रूपात तो साक्षात इथं भूतलावर अवतार घेऊन राहिलास असं म्हणायला लागले.
प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाचा मार्ग वेगवेगळा आहे. भजन असो, किर्तन असो, अजून कुठलाही कार्यक्रम असो, काळ हा प्रत्येकाला ठरलेला आहे. स्वर्गामध्ये असो, मृत्यूलोकात असो, अजून अवतारिक असो, जन्म आणि मरण कुणालाही चुकलेलं नाही. आता त्या जन्मामध्ये आपण आता ह्या क्षेत्रामध्ये आपण काय करणार आहे? नरकामध्ये प्रत्येकानं आपण नरकात जावं लागणार आहे. नरकात न जाणारा माणूस कुठलाच नाही. पाप आणि कर्म आणि पुण्य, किती आपण पुण्य केले, किती कर्म केले, किती प्रारब्ध केले, आपण क्षेत्रात काय कमवलंय हे आपल्याला कोणाला माहीत नसतं. सहज आपण सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपलं जे काही काम आहे ते काम आपण करतोय. त्या आपल्या कामामध्ये किडा मुंगी आपलं काय चुरगे करा आपल्या हातून मेले जाते किंवा कापलं जाते, काय वाईट केले जाते, काय घटना केली जाते, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकाला नरकात जाण्याला सुटका नाही. मग तुम्ही वेडवाकड्या सेवा करा, चांगली सेवा करा, कशी पण सेवा करा. भगवंत म्हणतो तुम्ही प्रामाणिक सेवा करा. वाईट मार्गाने कमवलं धनामध्ये, वाईट मार्ग केलेले संस्था, वाईट मार्गाने केलेलं काम कुठले तुम्ही या ठिकाणी करू नका. तुम्हाला नरकात जायचं नसेल ना तुम्ही नरकात जाऊ नका, परंतु तुम्हाला काळ जो आहे तो काळ हा पाठीमागे तुमच्या येणार. काळ चुकलेला नाही कोणाला, नरक चुकल परंतु काळ चुकत नाही. काळ हा प्रत्येकाला काळाप्रमाणे नेणार आहे. तो साधू असू द्या, संत असू द्या, देव असू द्या, माणूस असू द्या, कोणी पण असू द्या, जन्म झाला की तो माणूस मरणारा हे निश्चित आहे, कारण त्याला काळ येणार आहे. तो संत आहे, तो मांत्रिक आहे, तांत्रिक आहे, देवऋषी आहे, मोठा अजून काय किर्तन कराय, मोठा ज्ञान आहे, मोठा मिमी म्हणणार पंडित आहे, तरी सुद्धा त्यांना काळ हा येणार. मग काळाला वशिला चालत नाही. काळाला पाठीमागे देव संत काय करू शकत नाही. देवाचा काळाचा संबंध नाही.
येथे दिसोनी ती तुट कस्या करावी खटपट, आत्ता लागुनी तपाचे वाटे द्यावे कष्ट शरीराचे.
शरीराला तुमच्या वळण लावण्यासाठी तुम्हाला आताच खटपट करा. ब्रह्मदेवाने तुम्हाला जन्माला घातले ना, घालू द्या, परंतु तुमच्या शरीराला, तुमच्या शरीरात वाईट गुण दाखवू नका, चांगलं करून दाखवा. आणि त्या चांगल्या गुणातून तुम्ही काय कमवायचं असेल, ज्ञान कमवायचं असेल, भक्ती कमवायचं असेल, अजून तुम्हाला काय कमवायचं असेल करून दाखवा. तुम्हाला दिलेलं शरीर आहे, तुम्हाला काळा गोरा उंच ठेंगा कसाही वेंगा डोळे, हे सगळं तुम्हाला दिले भगवंताने. शरीराची रचना दिलेली आहे. तुम्ही शरीराकडून किती आपण आतापर्यंत पाप केलं, किती आपण आतापर्यंत पुण्य केलं, हे तुम्ही ठरवायचं.
अक्षय त्रिभुवन गंगा तीर तेथील सप्तास्त्र द्विजवर निजांगे जाऊनी तेथवर मोठा दोर करावा. मग घराशी येऊनी सत्वर माते प्रती बोले उत्तर, मी उदिमासी जातो दूर भांडवल मज समजेई.
आता या संसारामध्ये मनुष्याने सांगावं आई वडिलांना, आई वडिलांना बोलावं की बाबा मी काम कष्ट करणार, कोणत्या दुसऱ्या गावात निघून जाणार आहे. पोटासाठी माणसाला काय काम करावं लागणार आहे, कष्ट करावं लागणार आहे. आणि कष्टामध्ये कसं आहे मनुष्य दान धर्म, आपण कष्ट किती कमवलं, किती दान धर्म करावा, दान देणारा दान घेणारा कशा पद्धतीने आहे आणि तो दान कसा घेतोय, आपण दान कसा देतोय ह्याच्यावर आपलं अवलंबून आहे. आणि आपण दूर गावामध्ये संकटाकाळी आपण चाललोय, कमवायला चाललोय, काम करायला चाललोय, आई वडिलांना विचारावं, आई वडिलांना नमस्कार करावा, आई वडिलांना आदर घ्यावा. बाबा रो मी कामाला चाललो, मी जाऊ का कामाला, मी काम करू शकेल का, मी व्यवसाय करू शकेल का, माझ्या धंद्यामध्ये यश येईल का? आई वडील हा आपले गुरु आहेत, आई वडील आपले गुरु आहेत. माता पित्याला विचारावं, बाबा मी काय करूया, सांगतील तुला बाबा त्याने खटको खाल्लेले आहेत, खसका खाल्लेले आहेत, आई वडिलांनी अनुभव घेतला नाही, बाबा रो जाऊ नको, का हा दुष्काळ आहे, इकडे भाग दुष्काळ आहे, तुझा धंदा चालत नाही, तुझा व्यवसाय चालत नाही, तुला काम जमल का, हे सगळं आई वडिलांना मग विचार, आई वडील बाबा होय म्हणले मग तू धंद्यामध्ये जा असं सांगितलेलं आहे.
गोणाईने ते अवसरी होऊन आणले सहस्त्रवरी, निज पुत्राचे घालुनी पदरी, मधुर स्वरी विनवित.
अरे या ठिकाणी त्या गोनाई आता जरा विषय कथामध्ये आता मध्ये दृष्टांत दिलेला ग्रंथकाराने एवढा मोठा की लोकांना समजावं म्हणून. आता गोनाई काय म्हणते आता की आता आपल्याला असताना नामदेवाला की आता या ठिकाणी आपला व्यवसाय टाकायचा, आणि तो नामदेव व्यवसाय करेल का? नाही करणार. मग नामदेव व्यवसाय काय टाकायचा? ही आता नसेल व्यवसाय करत, नामदेव व्यवसाय करत नाही, मग त्याच्या गळ्यात घोंगडं अडकूया. माणूस म्हणते तू एक शिक्षण शिक, नाहीतर कामधंदा कर, कामधंदा करत नाही तर मग लग्न कर. आणि दुसऱ्यापेक्षा दुसरा व्यवसायच नाही. गळ्यात घोंगडा अडकूया, आणि गळ्यात घोंगडा अडकवलं की बायकोचं मागं प्रपंच लागला, आपोआप काम करतो.
वर्ण सुवास कथिका सध्य स्वप्नकृत देखा, विप्र बोलती एकमेका तोषणे करावे.
आणि त्यावेळेला ते विप्र काय बोलायला लागले, अरे आता लय खमंग वास यायला लागलाय, पोटाला भूक लागली आहे, आता आपण जरा जेवण घेतलं तर बरं होईल असं म्हणायला लागले.
राक्षस भवना चला आत्ताय, आयशा ऐकून या वार्ताय, संतोष चित्ताय सकळांच्या.
आता इथं उगाच बसून काय करणार आहे हो? ती योजना काय म्हणणार आहे, इथं उगाच बसून काय करणार आहे, चला तिथं कुठं त्या राक्षस भवनला जेवण कसं आहे बघा काय काय आहे, आणि चला आपण इथं बसून काय उपयोग नाही, आपण तिकडे जाऊया.
बोर्ड सगळं खोटं आहे, तो पंढरपूर सगळं पाठवलंय. आता ते सावकार नामदेवाला बोलू लागलाय.
आता हात जोडून निश्चित तुझला बहुत करतो ग्रंथ, कोरडा सीधा देशील माते तरी सुहस्ते करीन पाक.
आता तो स्वतः हाते म्हणजे स्वतःच्या हाताने पाक कर, जेवण कर आणि आता घाल, असा तो सावकार त्या नामदेवाला बोललेला आहे बघा.
कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, बजरंग बली की जय, श्रीदेव दत्त वासुदेव हरी शिवा पार्वती हर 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 महादेव.
महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा,
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपती.
दोरवा महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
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 विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला दोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
बोला पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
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 गोविंद गोपाल हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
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 गोविंद गोपाल हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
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 गोविंद गोपाल हरी मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
गोविंद गोपाल हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाला गोविंद गोपाला,
राधे गोपाला गोविंद गोपाला.
राधे गोपाला गोविंद गोपाला,
राधे गोपाला गोविंद गोपाला.
गोविंद गोपाला राधे गोपाला.
गोविंद गोपाला राधे गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन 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 गोपाला.
हे देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
हे देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला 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 देवकी नंदन गोपाला.
हे देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
गोपाला गोपाला.
त्याला एवढी एवढी पान
सोन्याचा पिंपळ त्याला एवढी एवढी पान.
तिथं समाधी घेतली.
तुम्ही प्रवचन आणि मग तुम्ही पुढलं म्हणा.
हा ऐका ना.
पिंपळ त्याला एवढी एवढी पान. सोन्याचा पिंपळ त्याला एवढी एवढी पान.
तिथं समाधी घेतली नंदी पुढं ज्ञानोबा.
समाधी घेतली
नंदी पुढं ज्ञानोबा. ते सोन्याचा पिंपळ,
त्याला एवढी एवढी पान.
सोन्याचा पिंपळ त्याला एवढी एवढी पान.
समाधी घेतली.
समाधी घेतली नंदी पुढं ज्ञानोबा. समाधी घेतली नंदी पुढं ज्ञानोबा. बोला.